पण काय आज कोणाचा? परीचा Birthday आहे आज. सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणून तिला शुभेच्छा द्यायच्या. चला म्हणा, happy birthday to you, happy birthday to you.
नमस्कार सगळ्यांना. आज आहे आपल्या परीचा Birthday. तुम्हाला तर माहिती आहे परीचा आज दुसरा बर्थडे आहे आणि आता वाजले दुपारचे 12 आणि आपल्याला जायचं आहे आता त्या अनाथ आश्रममध्ये, शाळेमध्ये जायचं आहे, अपंग विद्यालयामध्ये. तिथे जाऊन आपल्याला जे आपण डिलिव्हरी करणार आहे, म्हणजे जिथं आपण जाऊन ते डोनेट करणार आहे ते त्यांना आपल्याला डोनेट करायचं आहे. तर त्यासाठी आता निघायचं आहे. तर सगळ्यात आधी बघूया काय काय कोणाकोणाचं आवरलं. आईचं अजून आवरलं नाही. गाडी वगैरे आलेली आहे, पटकन जायचं आहे कारण की संध्याकाळचा प्रोग्राम देखील आपल्या जालन्यामध्ये इथं होणार आहे. तर संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी तुम्ही बघू शकता इथे असं काही मंडप वगैरे टाकलाय. बाकी तयारी बाकी आहे, ती पण होईल, थोडं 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 करतोय. कोमल, कोमल चला, यांचं आवरलं का नाही बघूया पटापटा. हा चल इकडे. ती माझ्या बाईचं आवरलं बघा, माझी Pari. हा ये खाली घेऊन तुला. कोमल चल का. हा तर या परीला सगळ्यांना हॅपी बर्थडे म्हणा. Pari तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा म्हण, thank you म्हण. ती काय तुम्हाला thank you वगैरे नाही म्हणणार कारण की ती आज खूप हवेमध्ये आहे. बाकी या पोरींचं पण आवरलंय. हाय करा गं.
हाय.
हाय. हा आणि आपल्याला जायचंय पटकन दिशी. ताईचं आवरलेलं आहे, कोमलचं आवरलं आणि आईचं थोडं राहिलं आवरायचं, तर आई आवरून घेतीये. बाळा तुला यायचंय ना, चल मग. आणि रुद्र झोपलेलं आहे म्हणून ताई काय रुद्राला सोबत घेत नाहीये, रुद्राला इथंच ठेवणार आहे. चालायचं? हो म्हणती, चालायचं म्हणती. आई, ये आई, कुठे आहेस तू? आवरलं तिचं पण. जर मम्मीला आवाज दे. आणि सेकंड बर्थडे आहे त्यामुळे आपण आता प्रत्येक वेळेस म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असं जे बर्थडे आहे ते आपण असे डोनेट करून हे करणार आहे. आणि पाचवा जो बर्थडे आहे तो मोठा करणार आहे. जसं की आपण पहिला बर्थडे मोठा केला होता तसा पाचवा बर्थडे मोठा करणार आहे. परंतु 4 वर्षापर्यंत आपण असंच सेलिब्रेट करणार आहोत. आणि अजून एक खूप मोठी गुड न्यूज आहे, तर ती काय असेल ती तुम्ही ओळखा. तसं मी शेअर करेलच व्हिडिओमधून तुमच्यासोबत. बाकीचं आवरलं की नाही? आवरलं का गं?
आवरलं आवरलं, चला चला.
चल की ग मग.
चला चला.
ही माझी आई आली.
नमस्कार.
अहो चला की.
चला चला.
कोमल मॅडम कुठे आहे आमच्या?
वरती आहे.
Pari एकदा जोरात आवाज दे मम्मीला, मम्मीला आवाज दे जोरात.
मम्मी जोरात मम्मी म्हण ना.
मम्मी जोरात म्हणते ती, तिला मम्मीला आवाज दे म्हटलं जोरात, तर मम्मी जोरात.
वगैरे नको
कोमल, हे कोमल,
आज मी
अजून काय नाही आली ती. वरती कपडे वाळू घालायला गेली आहे ना आई, ती कपडे वाळू घालायला गेली.
चॉकलेट का
ओके, तर कोमल येते, ती आली की तिला एकदा तुम्हाला भेटवतो आणि लगेच आम्ही निघतो. काय हे बघा, पू कुठे? पू पू दाखव मला. पू कुठे आपला? तो काय आहे? सस्सा. पू कुठे? पू. हा, तो दुसरा पू आहे आणि एक सस्सा आहे, है ना बरे? हा, तुला चालायचं बाळा तर भोर शशा रे, एवढं एवढं प्रेम लावावं लागतं शशा रे. आणि यांचं बघा काय झालंय तर, काय झालं का यांचं? काय झालं बाई?
मशीन मध्ये माती लय पडली कशाची.
कशाची नाही, पाण्यासोबत आली असेल कदाचित. अरे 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 अरे, कशामुळे काही?
पाणी नाही का याच्यात? पाणी नाही का?
अरे तुम्ही स्वच्छ नाही केलं का हे? मित्रांनो, याच्यामध्ये माती झाली बघा. आणि यांना काय केलं माहिती का, यांच्यामुळे कपडे बी खराब झालेत. आई, या पोरीने टाकली का काय?
काय माहिती
का व? कोण टाकली का वा?
काय माहिती.
खरं सांग राणी, सोने, खरं सांग, काय टाकलं त्यात मशीन मध्ये?
मी नाही टाकलं ना.
काय टाकलं तर खरं सांगायचं मला, नंतर माहिती झालं मी फटके देईन सगळ्यांना.
नाही, खरंच नाही ना.
आई काय कर, त्याला चालू करून दे, पाणी येईन, पाणी निघून जाईल बाहेर. तसं पुसत नको बसू. इकडे कोमल आहे. कोमल, एवढं मोठं कसं काय झालं तुझं सोबत असं?
काय माहिती काय झालं.
सगळे कपडे खराब झाले धुतलेले.
सगळे नाही, हे पांढरे पांढरे.
बरं चला, बरं निघायचं का? चला
बाहेरूनच प्रदूषण ना, बाहेरूनच दिसून. काय झालं तुला परू?
चल बरं, हे घे, हे घे, हे घे, हे घे, चल.
चल चल चला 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 चल चला.
चला चला, बाळांना द्यायची आपल्याला.
वरती बसतो इकडं.
हळू जाय बाळा, हळू जा.
इकडे तोंड करतो, इकडे तोंड करतो.
नंबर.
हाय सगळ्यांना, हाय करा.
हाय कर बाळा, हाय कर.
हा, मला तुमची नावं सांगतात सगळ्यांचे. हा, तुझं नाव काय बाळा?
सांगा.
नाव काय तुझं? रुद्र. तुझं नाव काय रे बाळा?
आपल्या रुद्र रुद्र.
गौरव. तुझं? वेदन.
विचार.
विशाल. तुझं काय बाळा?
जीवन कमलाकर चौधरी.
बरं, तुझं?
खंडेश्वर कृष्णाला.
हा दीदी, तुझं काय नाव आहे?
प्रतीक्षा.
प्रतीक्षा. बाळा तुझं?
हा.
हर्ष.
हा.
इथं काढून दे.
हा, तुझं काय?
चेतन.
चेतन. तुझं बाळा?
किशोर रामचंद्र.
किशोर. आणि तुझं ताई?
भाग्यश्री संतोष नजर.
बरं, भाग्यश्री. तर तुम्ही कोणत्या वर्गात आहात आता?
वर्ग सांगा तुमचा.
बर बर.
नाही, आपल्या भैयाला द्यायचं.
तुम्हाला शाळेत यायला आवडतं का? आवडतं. आणि तुम्हाला खेळायला आवडतं? बरं. तुम्हाला चित्र काढायला आवडतं का? चित्र काढायला कोणाकोणाला आवडतं? हातवरती करा. ड्रॉइंग आवडती? ड्रॉइंग तर सगळ्यांना कलर द्यायला आवडतं. तर आज मी तुमच्यासाठी काय आणलंय माहिती का? ड्रॉइंग बुक आणलेली सगळ्यांसाठी. ड्रॉइंग करता ना तुम्ही? बरं, आता आपण सगळ्यांना ड्रॉइंग बुक देऊया का? तू ठेवली ड्रॉइंग बॉक्समध्ये?
पहिले रजिस्टर आणि ते सगळे काढून घे बाहेर.
नाही नाही, ड्रॉइंग बुक देऊया पहिले.
ड्रॉइंग बुक त्यातच आहे, यात फक्त कलर आहे.
काढायचं नाही, भैयाला द्यायचं.
भैयाला देतो रे, भैयाले, आपल्या भैयाला देतो.
हे बघा, सगळ्यांसाठी आपण ड्रॉइंग बुक आणलेली आहे. तुम्हाला आवडतं ड्रॉइंग करायला? धर बाळा.
ते एक एक हे फोडून दाखव मग त्याला.
हा हा, याच्यावर ड्रॉइंग करा. हा हा, आणि सरांना दाखवा तुमच्या. धर
कलर बी करजा हा.
धर.
तू हे दे, तू हे दे बाळाला.
हे दे बाळाला, तू देते का? दे बाळाला, त्या भैयाला दे का आधी.
दे, ठेव. ये बाळाला, ये बाळाला दे ये.
येत नाही म्हणते लगेच. तिला वाटतं मला किती लागणार नाही आधी.
अजून आहे ना, आहे ना, ते पप्पा देईल.
आहे ना बेटा अजून.
ओपन करून दाखव बाळा, ती पूर्ण दाखव.
हा, दाखव एक उघडून दाखव.
उघडून दाखव.
हा.
कंपास.
यावर कलर द्यायचे. हा, तुला कलरची पेटी मिळाली ना?
फोडून पाहिजे.
मिळाली का?
फोडून देऊ का?
कलर आहे, कलर.
हिला द्या एक कलरची पेटी.
फोडून दाखवतो.
हे सुदर्शन, हे 5-5 हिशोबाने देऊन टाकू. हे दुसरं 10 रुपये 10 रुपये
10 म्हणलं व्यक्ती.
आहे ना?
हा.
पाच पाच का दहा दहा द्यायचे?
बरोबर. हा.
5-5 ना?
हा.
ठीक आहे. आणि तुम्हाला स्टडी करायला पण आवडतं सगळ्यांना, तर आपण रजिस्टर आणलेले आहे तुमच्यासाठी. काय धर दे कोमल, 5-5 दे,
हा, पेन.
बरोबर द्या चांगलं.
5-5 दे कोमल.
पाच पाच दे.
हा
दीदी बर्थडे कर. हॅपी कर दीदीला, हॅपी कर.
आमला बाप
या भैयाला दे.
आमना रेडी.
चिवडा
ठेवा.
उघडायचं नाही, उघडायचं नाही. राहू दे.
चला. घे ना, ले, ले, ले.
द्या दोघं द्या तुम्ही, ताई पण द्या.
सगळं द्यायचं एका जणाला
तुम्ही पण द्या. महेश, घ्या इकडे मोबाईल घेतो हरकत.
हा.
दे तुम्ही हे दे.
चल दिले, चल दिले ना.
मागं द्या, पाठी मागं द्या, पाठी मागं.
दिले दिले.
हे घे पुढे घे.
हा, झाले झाले झाले.
किती पोरं राहिले आता?
किती राहिले अजून?
झाले, सगळे झाले.
नाही आणि
झाले का?
देतील ना. किती जण आहे मग?
18 जण आहेत, बाकीचे देऊन टाकू आपण.
हा, तसं करा मग.
बाकीचे इथे जमा करून टाकू त्यांच्याकडे.
ती बोलून घेणार आहे.
कुकर इकडे.
चिवड्याचे पॅकेट द्या आता.
आणि कंपास राहिले भाऊ द्यायचे.
आले.
कंपास राहिले.
धर Pari, दे भैया, भैयाला दे.
दे ना, किती द्यायची त्याला.
प्रत्येकाला नेऊन दे Pari.
हा, चाल.
उठ परे.
उभा राहा.
दे, दे जा.
ते भैयाला दे.
दे ना राणी, दे ना. जा, एक एक दे. एक एक दे राणी. पुढच्या बायाला दे बेटा. पुढच्या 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 पुढच्या.
हातात दे, हातात दे.
हातात दे तिला हातात.
राणी ना, ती ती हातात नका दे, ती नाही म्हणते. असं भैयाच्या हातात दे. धर, घे भैया.
उभा इथं.
त्या दोघीला दे दोन.
हापी कर भैयाला, हापी कर, हापी दे, हात दे, बाय कर.
तिला दिला का?
नाही तिला राहिला.
इकडे द्या.
दे ना तिला मग. कोमल, तिला राहिले का?
काय राहिलं?
हा, कंपास पेटी.
एक राहिला ना.
ते बहीण दे.
हे घेतो.
बरं, खाऊ कोणा कोणाला आवडतो? कोणा कोणाला आवडतं खाऊ? नाही आवडत तुम्हाला?
कोणाला वाटतं?
नाही आवडत?
खाऊ नाही पाहिजे.
बरं, आता आपण सगळ्यांना खाऊ देऊ. हा, धर बाळ. कुठे गेलं बाळ? धर बाळ,
दे सगळ्याला एक एक दे. हातात द्यायला लावा ना, हातात द्यायला.
जा.
द्या.
मोबाईल मोबाईल.
द्या. अभ्यास अभ्यास.
दे बेटा.
मग पाहिजे पाकिट पाणी. पाणी बदल. काय जायचं?
Thank you.
शेक हँड कर, शेक हँड कर Pari, शेक हँड कर.
हॅपी कर, हॅपी कर, हॅपी कर.
सेकंड कर.
Thank you म्हणा.
दे बाहेर ते दीदीला दे. बरे, बाकीचे विद्यार्थी आले का डोनेट करू.
हो, ते कशामुळे दिलं तुम्हाला हे सगळं?
ल्यासाठी.
हा हो, पण काय आज कोणाचा? परीचा Birthday आहे आज. सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणून तिला शुभेच्छा द्यायच्या. चला म्हणा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pari.
तर सगळ्यांना thank you म्हणतो आता.
Thank you, thank you, thank you.
सगळ्यांना thank you म्हण. म्हण ना बेटा, म्हण ना.
हात जोड, हात जोड, सगळ्यांना हात जोड. नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार सगळ्याला.
नमस्कार कर सगळ्यांना.
नाही का?
काहीच नाही आता.
बरं चला, आपण एक फोटो घ्यायचा का आता सगळ्यांनी? चला,
दाखवा इकडं.
खिडकी लागन.
या दादा इकडं.
खिडकी लागेल ती, हा? चला, स्माईल करा सगळ्यांनी. तर आज विद्यार्थी कमी होते, 12 विद्यार्थी आहेत. तर आपण 20 विद्यार्थ्यांचे साहित्य वगैरे आणलेलं होतं, परंतु आता एवढे विद्यार्थी आहेत तर बाकीच्यांचं जे साहित्य आहे ते डोनेट करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण अविरत सेवा फाउंडेशन नावाच्या एका संस्थेच्या मार्फत हे सगळं करतोय आणि त्या संस्थेचे अध्यक्ष रवींद्र देशमुख आहेत.
नमस्कार.
तर यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे, कारण की यांचाच एक विचार होता की आपण ह्या शाळेमध्ये डोनेट करावं. सोबत आपल्यासोबत सर आहेत. सर, तुमचं नाव सांगता एकदा?
Mangesh Arunrao Kulkarni.
बरं सर, तुम्ही कुठल्या विषयी शिकवता, काही असं फिक्स आहे का?
नाही, सर्व विषय.
ओके, सर्व विषय आहेत. तर या सरांना देखील हेल्प केलेली आहे. बाकी तिकडे एक सर आहे, त्यांच्याजवळ आपण जाऊन जरा त्यांचे परिचय घेऊया. सर, तुमचं नाव?
माझं नाव उत्तम लालसिंग पवार.
Pawar sir. Okay sir, thank you so much. तुम्ही शाळेमध्ये येऊन आम्हाला हे सगळं डोनेट करण्याची परमिशन दिली, त्यासाठी thank you.
धन्यवाद.
आणि परत हे दादा पण आहेत. दादा, तुमचं सांगा नाव.
Rohit Pawar.
Rohit Pawar. Okay, thank you दादा, भेटून खूप चांगलं वाटलं तुम्हाला. आणि बाकी विद्यार्थी तर आहेच. चला, हे बाकी त्यांचं
आणि या विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवला तर या विद्यार्थ्यांसोबत आज एवढं छान सेलिब्रेशन केलं. सेलिब्रेशन आपण सगळेच करतो, पण अशा पद्धतीने सेलिब्रेशन प्रत्येकानं करावं, जेणेकरून सगळ्यांना आनंदही देता येतो आणि आनंद घेताही येतो आपल्याला. तर हा बर्थडे एकदम छान वाटला परीचा आणि छान birthday celebration झालंय सकाळी सकाळी.
हो, छान वाटलं जरा.